डोंबिवलीकरांसाठी ऐतिहासिक पाऊल, लवकरच सुरू होणार डोंबिवलीहून मुंबई, नवी मुंबई, वसई, विरार या ठिकाणी रोरो सेवा. डोंबिवली मोठागाव जलवाहतूक प्रकल्पाच्या कामाला आज अधिकृतपणे सुरुवात झाली असून रोरो बोटसाठी पाण्यावरील स्थानक जेट्टी बांधकामाच्या कामाचे भूमिपूजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडले. या सोहळ्यास मोठागाव येथील ग्रामस्थ व स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना दीपेश पुंडलिक म्हात्रे म्हणाले, 2018मध्ये या रोरो बोट मार्गाची पाहणी तत्कालीन पालकमंत्री आणि खासदार यांच्या सोबत करण्यात आली होती. त्यानंतर मी विविध विभागांकडे सातत्याने पाठपुरावा करत हा प्रकल्प मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या माध्यमातून सुमारे 1000 कोटी रुपयांचा डिटेल्ड प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यात आला. त्यातील प्राथमिक स्वरूपात 80 कोटी रुपये मंजूर झाले असून डोंबिवली मोठागाव जेट्टीसाठी 22 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. आज या कामाचे भूमिपूजन होताना अत्यंत आनंद होत आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या पूर्ततेनंतर डोंबिवलीहून मुंबई, नवी मुंबई, वसई आणि विरार या ठिकाणी नागरिकांना त्यांच्या वाहनांसह जलमार्गाने, रोरो बोटीने प्रवास करता येणार आहे. यामुळे नागरिकांचा वेळ आणि इंधन खर्च वाचणार आहे. तसेच वाहनांमुळे होणारे प्रदूषणही मोठ्या प्रमाणात कमी होईल. वाहतुकीच्या दृष्टीने हा प्रकल्प क्रांतिकारी ठरणार आहे आणि सागरी परिवहन क्षेत्राला मोठी चालना मिळणार आहे, असे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दीपेश म्हात्रे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. रवींद्र जाधव, डोंबिवली.
भूमिपूजन झालं सागरी मार्गाचं, काही तुम्ही आता बोललात.
मोठागाव येथे आज जेटीचं भूमिपूजन झालेलं आहे. ही जेटी रोरोसाठी तयार केली जाते. याचाच अर्थ असा आहे की मोठागाव येथून रोरो सर्व्हिस लवकरच सुरू होणार आहे. हा जो जलमार्ग आहे, हा अनेक वर्षापासून याची मागणी होती, याची डिमांड होती की इथून एक जलमार्ग सुरू व्हावा, जलवाहतूक सुरू व्हावी आणि त्याच दृष्टिकोनातून आज या जेटीचं भूमिपूजन आपण केलेलं आहे. आणि ही जी जलवाहतुकीचा मार्ग असणार आहे, हा आत्ता सध्या तरी तात्पुरता मोठागाव टू ठाणे, ठाणे टू वसई विरार, मीरा भाईंदर अशा पद्धतीने हा रूट असणार आहे.
या जेटी झाल्यानंतर इथून तुम्ही डायरेक्टली तुमची गाडी त्या रोरोमध्ये टाकून ती वसई विरारपर्यंत नेऊ शकाल, अशी ही व्यवस्था आहे. आणि भविष्य काळामध्ये हीच रोरो डोंबिवली टू नवी मुंबई एअरपोर्ट अशी जाण्याची देखील व्यवस्था करण्यात येणार आहे. आणि त्याच्यासाठी आमचा देखील प्रयत्न आहे आणि शासनाचा देखील मानस आहे की इथून जेटीच्या माध्यमातून डायरेक्टली जलवाहतूक ही नवी मुंबई एअरपोर्ट म्हणजे डोंबिवलीतील लोकांना 20 मिनिटामध्ये आपली गाडी घेऊन एअरपोर्टपर्यंत जाता येईल, असा हा जलवाहतुकीचा मार्ग आहे.